बापरे, फेसबुक माझी माझी पर्सनल माहिती आणि माझे फोटो व्हायरल करणार, असा देखील मेसेज कालपासून एक व्हायरल होत आहे, ते तुम्हाला आलाय का? टेन्शन घेऊ नका, भिवू नका, कारण यावर मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, शेवटपर्यंत बघा. तुम्ही पण तो फेसबुकवरचा व्हायरल मेसेज वाचलाय का? उद्यापासून फेसबुक तुमचे फोटो, तुमची पर्सनल माहिती वापरेल आणि जर तुम्ही हा मेसेज कॉपी पेस्ट केला नाही तर तुम्ही बुडाल. अरे पण थांबा थांबा, हे सगळं खरं आहे की नुसती बोंबा बोंबा आहे? आज आपण याच विषयाची पोलखोल करणार आहोत. नेमकं याचं काय सत्यता आहे याचीच पडताळणी आपण करणार आहोत. तर चला सुरुवात करूया, नेमकं काय सत्य आहे आणि तुमची पर्सनल माहिती खरंच फेसबुक व्हायरल करेल का? तर सर्वप्रथम हा मेसेज बघा मित्रांनो, काय सांगत आहे. 14 ऑगस्ट 2025 पासून फेसबुक तुमचे फोटो, तुमची माहिती सगळं काही घेईल आणि जर तुम्ही हा मेसेज तुमच्या ऑलवर टाकला नाही तर तुम्ही फेसबुकला परवानगी दिल्यासारखं होईल. अरे आणि म्हणे ही बातमी टीव्हीवर दाखवली. अहो कोणत्या चॅनलवर, कोणत्या वेळेला सांगा ना. हा मेसेज तर व्हॉट्सअपवरून फेसबुकवर आणि फेसबुकवरून गावातल्या पाटलाच्या वाड्यापर्यंत गेलाय, पण खरं काय आहे? तर आता ऐका मंडळी, हा मेसेज म्हणजे एकदम फेक आहे आणि हे सगळं खोटं आहे. मेटा म्हणजेच फेसबुकची मायबाप कंपनी आहे, त्यांनी असा कोणताही नवा नियम काढला नाही. यावर बरंच रिसर्च केलं आणि सगळ्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की हा मेसेज 2012 पासून फिरतोय. बघा 2012 पासून, तेव्हा तुम्ही काय करत होता हो? मी तर शाळेमध्ये डबा खात होतो बाबा. फेसबुकवर जेव्हा तुम्ही साइन अप करता तेव्हाच त्यांच्या गोपनीय धोरणाला अर्थात प्रायव्हसी पॉलिसी जी असते त्याला होकार देता. म्हणजे तुमचे फोटो, पोस्ट आणि मित्र यादी, तुमची जी फ्रेंड लिस्ट आहे, हे सगळं ते विशिष्ट हेतूसाठी वापरतात. पण याचा अर्थ असा नाही की तुमचे फोटो चोरून एखाद्या कोणत्या थर्ड पार्टीला विकणार. हा मेसेज फक्त लोकांना घाबरवण्यासाठी आहे. आणि आता हा मेसेज कॉपी पेस्ट केला तर काय होणार? काहीच नाही होणार. फेसबुकच्या नियमानुसार अशा पोस्टना कायदेशीर आधारच नाही. तुम्ही कितीही मी परवानगी देत नाही असं लिहिलं तरी फेसबुकला त्याचं काय देणं घेणं नाही. हे सगळं म्हणजे गावातली तीच गोष्ट आहे, रात्री 12 वाजता भूत येते वगैरे असंच काहीतरी. खरं सांगतो, हा मॅसेज टाकणे म्हणजे वाटाण्याच्या अक्षा वाटणं. आणि हो म्हणे कायदेशीर परिणाम होणार आहे. अहो कोणता कायदा, कोणतं कोर्ट? जर असं काय असेल तर गावातलं पाटील आणि शहरातलं वकील दोघंही फेसबुकवर मेसेज टाकत बसले असते. तर म्हणजे खरंच गोपनीयता कशी राखायची याची एक सॉलिड तुम्हाला टिप्स देतो, ते ऐका. आणि तुमची गोपनीय खरंच राखायची असेल तर फेसबुकच्या सेटिंगमध्ये जा, तिथं प्रायव्हसी सेटिंग बघा, तुमच्या पोस्ट कोण बघू शकतं हे ठरवा. फक्त मित्रालाच दाखवायचे आहे की सगळ्या जगाला दाखवायचे आहे? तिथं पब्लिक केलं तर सगळं जग तुमची पोस्ट बघत असतं. उदाहरणार्थ तुमचा फोटो फक्त तुमच्या मित्रांनाच बघायचा असेल तसं सेट करा किंवा कोणत्या ॲपना तुमच्या माहितीचा ॲक्सेस आहे ते तपासा. आणि हो, कोणत्याही संशयास्पद मेसेज आला तर थेट फॅक्ट चेक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या व्हायरल मेसेजवर विश्वास ठेवू नका. तुमच्या गावात, घरात, शेजारी पाजारी मित्रांना याबाबत जागरूक करा त्याला सांगा, भाऊ हे सगळं खोटं आहे, फसू नकोस असं सांगा. तर मंडळी, हा फेसबुकचा एक मॅसेज म्हणजे एकदम खोटं नाटक आहे. फेसबुक किंवा मेटाने असा कोणताही नियम काढलेला नाही. तुमची गोपनीयता राखायची असेल तर सेटिंग नीट करा आणि अशा फेक मॅसेजच्या मागे धावू नका. हे सगळं म्हणजे गावातल्या विहिरीतलं पाणी बाहेरून स्वच्छ दिसतं, पण आत काय आहे माहिती नाही. जाणे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना नक्की सांगा की भाऊ फसू नको. आणि आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच सॉलिड व्हिडिओ आपण घेऊन येत राहतो. बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सांभाळून राहा आणि ऑनलाईन सेफ राहा. आणि थांबा, आता एक सांगायचं तुम्हाला, ऑनलाईन सेफ राहा म्हणजे कसं? तर म्हणलं तुम्हाला ऑनलाईन सेफ राहायचं आहे तर ते ऑनलाईन सेफ कसं राहायचं आहे, तर उदाहरणामध्ये टेक्स्ट मेसेज तुम्हाला येत असेल, तुमच्या अकाउंटवर एवढे एवढे पैसे आलेत, क्रेडिट your account 1 lakh, 2 lakh, 85,000, 60,000, 50,000 अशा अनेक प्रकारचे मेसेज तुमच्या स्क्रीनवर येत असतात रोज. फक्त त्या खालच्या लिंकला क्लिक करायचं नाही आणि फेसबुकपासून तुम्हाला कोणताही धोका नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, निवांत राहा आणि असले मेसेज टाकणं बंद करा. आणि तुमच्या मित्रांना सांगा, भय भेऊ नको, असं काही घडलेलं नाही आणि असा कोणता फेसबुकचा नियम नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र.